दादा नमस्ते, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. बाहुबली तळंदगे आरग, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर अडुसष्ट एकोणीस चौऱ्याऐंशी.
ओके, आपण तुमच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे.
हो.
ठीक आहे, मला सांगाल हे तुमची व्हरायटी कोणती आहे ऊसाची?
हे शहाऐंशी झिरो बत्तीस मीरा म्हणून येते.
ओके, आणि या प्लॉटमध्ये तुम्ही alviron ऑर्गॅनिक्सचं जे काय ultracane नावाचं तंत्रज्ञान आहे ते वापरले ना?
हां. हो, वापरले.
अच्छा, किती वेळा वापरले?
दोन वर्ष वापरतोय आता, हे दुसरं वर्ष आहे.
हां, हे दुसरं वर्ष आहे.
हां.
ओके, हा तुमचा प्लॉट किती एकरचा आहे?
हा वीस गुंठा आहे.
वीस गुंठ्याचा आहे.
हो.
अच्छा, आता हे लागण आहे की खोडवा आहे?
ही निडवा आहे, निडवा आहे.
नेडवा आहे. ओके ओके, म्हणजे तुम्ही लावणीसाठी वापरलं पहिल्यांदा की खोडव्यासाठी वापरलं?
खोड्यासाठी वापरलं.
अच्छा, ओके. लावण किती टन निघाली होती?
लावून पंधरा टन गेली वीस गुंठ्यात.
ओके, आणि त्याच्यानंतर खोडव्याला वापरलं.
हो.
खोडव्यामध्ये काय बदल जाणवला?
खोड्यामध्ये ब बदल झाला ना, तर एक तर टनेज वाढलं, सात टन प्लस झालं.
किती टन वाढलं? सात टन वाढलं, म्हणजे पंधरा आणि सात बावीस टन खोडवं निघालं.
हो, बावीस टन. हो हो.
आणि यावर्षी तुम्ही नेडव्याला पुन्हा वापरले.
वापरले.
ओके, आता काय अंदाज आहे किती टन जाऊ शकेल?
तीस टन प्लस धरले बघा सर, कमीत कमी तीस टन काय होईल ते प्लसमध्ये धरले आणि परत.
तीस टन प्लस. ओके, म्हणजे लावणीच्या हिशोबाने जर विचार केला आपण तर लावणीचं पंधरा टन निघालं होतं वीस गुंठ्यामध्ये, आणि आता नेडव्याचं उत्पादन तीस टनापेक्षा प्लस जाईल असं तुमचं मत आहे.
हां हां. हो हो हो. हो.
आता या ठिकाणी तोड चालू आहे, आपण बघतोय.
होय.
ठीक आहे, माल भरायला चालूच आहे. ठीक आहे, आणि ऊसामध्ये प्रचंड चांगली ग्रोथ आपल्याला बघायला मिळते.
हो हो, बेस्ट.
जाडी पण जबरदस्त आहे आणि कांड्यांची संख्या देखील खूप जास्त आहे.
होय.
नेडव्याच्या तुलनेने जर बघितलं तर अतिशय सुंदर असा प्लॉट आहे.
हो हो.
ठीक आहे, जाडी थोडीशी दाखवता आम्हाला ऊसाची.
दाखवूया की.
हे सगळे कोंबऱ्या ऊस आहेत, वॉटर शूट्स आहेत.
हो, हे हो हो.
ठीक आहे, आणि पेऱ्यांचं जर अंतर बघितलं तर जवळजवळ वितीच्या एवढं अंतर आहेत. ठीक आहे, ओके, कांड्यांची संख्या किती झालेली आहे थोडीशी मोजून दाखवाल?
हो, दाखवूया की.
दाखवा.
सुरुवातीपासून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस कांडी तयार आहे.
हां,
अठ्ठावीस आणि तीस एकोणतीस.
अठ्ठावीस कांडी तयार आहे, वाड्यातली एक एकोणतीस.
हो, वाड्यात एक आहे. वाड्यात एक एकोणतीस. हो हो.
ओके, आता हे तुमच्या नेडव्या पिकाला किती महिने झाले?
त्याला अकरा महिने झाले साहेब.
फक्त अकरा महिने.
हो, अकरा महिने.
अकरा महिन्यात नेडवा तुमचा एकोणतीस कांड्याला पोचलाय.
एकोणतीस कांडीवरती आहे.
ग्रेट. मातीमध्ये काय बदल जाणवला?
मातीमध्ये बदल भरपूर झाला.
काय बदल जाणवला?
माती बघा, ह्याच्या आधी आम्ही मक्का केलतो, मी इथं ऊस लावायच्या आधी, त्यावेळी एवढी भुसभुशीत माती नव्हती.
हां, ओके,
म्हणजे मी स्व पाटपाणी लावलं की खोऱ्याशिवाय दारात निघत नव्हतं,
खोऱ्याशिवाय दार मोडत मोडता येत नव्हतं.
येतच नव्हतं.
ओके,
पण आता दाखवायचं म्हटलं तर हे बघा माती.
हां, माती भुसभुशीत झाल्या.
हो, भरपूर बो भरपूर पोत बदल आहे.
ओके, म्हणजे मातीचं पोत बदललं आहे. ओके, त्याच्यामुळंच या ऊसामध्ये एवढा मोठा बदल जाणवतोय.
हो हो हो.
ओके, मला सांगा, आता तुमचा हा जो प्लॉट आहे ह्याच्यासोबत अजून एखादा तुमचा प्लॉट आहे का जिथं तुम्ही वापरलेलं नाही?
त्याला लागूनच आहे साहेब वरच्या बाजूला.
म्हणजे आपण थोडंसं दाखवूया आपल्या शेतकरी बांधवांना.
हो, दाखवायचे.
हा जो प्लॉट प्लॉट दिसतोय डाव्या बाजूला, या ठिकाणी अल्विरॉनचं तंत्रज्ञान वापरलेलं नाही, या ठिकाणी काहीच ग्रोथ नाही आहे. ठीक आहे, आणि जिथं वापरलंय त्या ठिकाणी अठ्ठावीस एकोणतीस कांड्यापर्यंत ऊस पोचलाय. ठीक आहे, कोंबऱ्या ऊस ज्याला वॉटर शूट्स म्हणतोय आपण, त्यांची सुद्धा जाडी, पेऱ्यांची लांबी जबरदस्त आहे. ठीक आहे, आणि याच्या माध्यमातून अर्धा एकरमध्ये पंधरा टनाची ग्रोथ साहेबांची अपेक्षा आहे, म्हणजे एकरी तीस टनाचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे या ठिकाणी.
चालतं, शक्यता.
आणि ते सत्यच होईल, कारण तसा ऊस आहे या ठिकाणी.
हो हो.
साहेब, तुम्ही हा जो रिझल्ट घेतलाय अल्विरॉनच्या तंत्रज्ञानाचा, याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
बर, समाधानी, एक नंबर आहे साहेब.
ओके, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल, त्यांनी हे अल अल्विरॉनचं तंत्रज्ञान त्यांच्या ऊस पिकासाठी वापरलं पाहिजे?
वापरलं पाहिजे.
ओके, म्हणजे
काडी मात्र शंका न घेता वापरलं पाहिजे आणि हो हो.
वापरलं पाहिजे. ओके,
आणि हे नाही ते साहेब, माझा अजून आता नवीन आडसली दीड एकरची लागण आहे, ह्याच्यावरतीच आहे.
हां हां,
आणि जाणार आता चालू दीड एकर आहे, तो पण त्याला पण हे शेड्यूल आहे आपलं.
ओके, ग्रेट. म्हणजे तुम्ही इथून पुढच्या ऊसाला देखील तुम्ही हे वापरायला सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढे वापरत राहाल.
हो हो, केलेले आहे. हो हो हो.
ओके, तुम्हाला खूप चांगला बेनिफिट झाला आहे आणि तुम्ही तुमच्या ऊस पिकामध्ये सुद्धा खूप चांगली प्रॅक्टिस केली, त्याचाच परिणाम आहे की हा एवढा चांग तुमचा चांगला ऊस हा ग्रोथ झाला आहे. ठीक आहे, तुम्ही अल्विरॉनला जो काय अभिप्राय दिला, ठीक आहे, याच्याबद्दल आम्ही अल्विरॉनच्या माध्यमातून तुमचा आभार व्यक्त करतो.
हो,
आणि किसान विकास योजनेमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी तुमच्यासारखा सहभाग घ्यावा ही प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you.
नमस्कार.